स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
कुंडल येथे दानपेटी फोडून चोरीचा प्रयत्न, चोरटा सीसीटीव्हीत कैद. कुंडल येथील रिंग रोड लगत असणाऱ्या दत्त मंदिरातील दानपेटी फोडून चोरी करण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला, तर चोरटा सीसीटीव्हीत कैद झाला आहे. मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास दत्त मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये तारेने बांधलेली दानपेटी फोडून त्यातील रक्कम चोरण्याचा प्रयत्न एका चोरट्याने केला. सुमारे 20 ते 25 मिनिटे चोरट्याने पेटी फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. सुदैवाने दाराच्या आत पेटी असल्याने त्याला दानपेटी फोडता आली नाही, त्यामुळे चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला. त्यानंतर चोरटा पसार झाला. चोरी करताना चोरटा मात्र सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. परंतु भर दुपारी चोरीचा प्रयत्न झाल्याने कुंडलमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी यावर लक्ष ठेवून सीसीटीव्हीचे फुटेज तपासून चोराचा शोध घ्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.